स्वित्झर्लंडमधील दावोस इथं होणाऱ्या जागतिक आर्थिक मंचाच्या गुंतवणूक परिषदेला उपस्थित राहण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज झुरिच इथं पोहोचले आणि दावोसला रवाना झाले. महाराष्ट्राचं उज्ज्वल भविष्य घडवणाऱ्या संकल्पना आणि संधींवर जागतिक नेत्यांशी या निमित्तानं संवाद साधण्याची संधी असल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे. जागतिक व्यासपीठावर भारताचं विकास इंजिन म्हणून मॅग्नेटिक महाराष्ट्र अधिक बळकट करण्याचा निर्धार असून या नव्या महाग्रोथ गाथेकडे जग अपेक्षेनं पाहत आहे. महाराष्ट्राची $1 ट्रिलियन अर्थव्यवस्थेकडे वाटचाल अधिक वेगवान करण्यासाठी ही परिषद महत्त्वाची भूमिका बजावणार असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. गेल्या वर्षी 16 लाख कोटींचे गुंतवणूक करार महाराष्ट्रानं केले होते. यावर्षी अधिक गुंतवणूक आणण्याचं उद्दिष्ट राज्य शासनानं ठेवलं आहे, असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे. या परिषदेदरम्यान जागतिक उद्योग समूह, गुंतवणूकदार आणि धोरणकर्त्यांशी चर्चा करून महाराष्ट्रात थेट विदेशी गुंतवणूक, औद्योगिक प्रकल्प, रोजगार निर्मिती आणि आर्थिक विकासाला चालना देण्यावर विशेष भर दिला जाणार आहे. या परिषदेसाठी मुख्यमंत्री फडणवीस यांच्यासमवेत उद्योगमंत्री उदय सामंत तसंच प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांचा समावेश आहे.